आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्र सरकारने दारूवरील व्हॅटमध्ये दुप्पट वाढ केली आहे. परवाना शुल्क पंधरा टक्क्यांनी वाढवले तर उत्पादन शुल्कात तब्बल साठ टक्के वाढ केली आहे. या राज्य सरकारच्या कठोर बदलांमुळे असंख्य लहान आणि मध्यम आस्थापनांचे अस्तित्व धोक्यात आले आहे, ज्यामुळे हजारो नोकऱ्या आणि उपजीविका धोक्यात आल्या आहेत. निष्पक्ष धोरणांच्या मागणीसाठी आज चंद्रपूर रेस्टॉरंट अँड बार असोसिएशनच्या वतीने चंद्रपूर शहरात मोर्चा काढण्यात आला. चंद्रपूर जिल्ह्यातील रेस्टॉरंट अँड बार असोसिएशनने आज सोमवारी महाराष्ट्र सरकारच्या परमीट रूम आणि बारवरील वाढीव अकबारी शुल्क आणि कर धोरणाच्या विरोधात एकदिवसीय बंद पुकारला. तसेच चंद्रपूर शहरातील आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यातील सर्व परमीट रूम, बार आणि रेस्टॉरंट आज पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. सरकारने दारूवरील व्हॅट दुप्पट, परवाना शुल्कात पंधरा टक्के आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ केल्याने छोट्या मोठ्या व्यवसायांना मोठा फटका बसणार आहे. विक्रीत पन्नास टक्के घट आणि अनेक बार बंद पडण्याची भीती असोसिएशनने व्यक्त केली आहे. हजारो कामगारांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला असून शासनाने ही करवाढ तात्काळ मागे घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
चंद्रपुर जिले के सभी F L three bar association के आज चंद्रपुर बार बंद का मोर्चा है, जिसमें हम पूरे महाराष्ट्र आहार और फेडरेशन और विदर्भ एसोसिएशन इसमें शामिल है। हमारे यही मांगनी है कि जो महाराष्ट्र में उन्नीस से बीस हज़ार बार है परमिट रूम, उस पर सरकार ने कुछ समय पहले पाँच परसेंट वैट लगाया था, जो नवंबर दो हज़ार तेईस को दस परसेंट कर दिया गया है। और उसके बाद अभी इस साल जो इकतीस मार्च दो हज़ार पच्चीस में जो पच्चीस और छब्बीस की लाइसेंस फीस, उसमें भी पंद्रह परसेंट बढ़ोतरी कर दी गई है। और अभी ये जो पिछले पच्चीस जून को सरकार ने जी आर निकाला है, जिसमें जो उत्पादन में तीन सौ परसेंट एक्साइज ड्यूटी लगती थी, वो सीधा डेढ़ सौ टक्का बढ़ा के साढ़े चार सौ परसेंट कर दी गई है, जिससे आने वाले जितने भी प्रोडक्ट है उसके रेट तीस परसेंट से साठ परसेंट तक बढ़ गए हैं और जिससे हमारे ग्राहकों को हम सही मायने में कम रेट में अपने प्रोडक्ट उपलब्ध नहीं कर पा रहे और आने वाले समय में हमारे धंधे आधे होने के पूरी चांस है। और हमारे जो चंद्रपुर ज़िले में साढ़े पाँच सौ से ज़्यादा परमिट रूम है, उसमें से कम से कम चालीस परसेंट परमिट रूम बंद होने की कगार पे हो जाएंगे, जिसमें छः से सात कर्मचारी से लेके सत्तर से अस्सी कर्मचारी तक हमारे यहाँ जो स्टाफ काम करता है, उनका घर पे जो अगर बार बंद होते हैं तो उन लोगों को भी बेरोजगारी बढ़ेगी और सरकार को हमारा यही आप लोगों के चैनल के माध्यम से यही नम्र निवेदन है कि जो उन्होंने दस परसेंट जो वैट लगाया है वो वैट रद्द किया जाए और साथ ही जो एक्साइज ड्यूटी डेढ़ पट बढ़ा है तीन सौ परसेंट से साढ़े चार सौ परसेंट, उस पर भी विचार किया जाए।
वारंवार आपल्याला माहीत आहे की एक्साईजमध्ये वाढ केल्या जात आहे. दरवर्षी जे वार्षिक फी असते याच्यामध्ये पंधरा टक्के वाढ करण्यात येत आहे आणि पहिले पाच टक्के जो व्हॅट लागत होता तो दहा टक्के लावण्यात आलेला आहे आणि आता जे उत्पादन शुल्कामध्ये साठ टक्के जी वाढ करण्यात येत आहे यामुळे सर्वसाधारण जे नागरिक आहे जे कमावतात आणि पितात त्यांना पिणं मुश्किल होणार आहे, कारण दारू खूप महाग होणार आहे आणि या दृष्टीने याचा परिणाम सर्व जेवढे व्यवसाय आहे या व्यवसायावरती होणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या व्यवसायाचं नुकसान होऊन बेरोजगारी मोठ्या प्रमाणात उत्पन्न होणार उत्पाद उत्पन्न होणार आहे आणि यामध्ये सरकारचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही सरकारच्या हे लक्षात आणून देऊ इच्छितो की जो लावलेला व्हॅट आहे तो कमी करण्यात यावा, उत्पादन शुल्कामध्ये जे वाढ करण्यात आली करण्यात येणार आहे ते सुद्धा कमी करण्यात यावी आणि दरवर्षी जे फी पंधरा टक्के वाढवण्यात येते ते सुद्धा कमी करण्यात यावी अशी विनंती सरकारला करत आहे. अन्यथा याच्याही पेक्षा मोठं आंदोलन हे बार असोसिएशनद्वारे केल्या जाणार आहे. धन्यवाद.